स्वागत आहे शेतकरी मित्रांनो भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज एकवीस मार्च दोन हजार चोवीस. आज आपण आलो अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या उन्हाळी टमाटो या पिकाच्या प्लॉटमध्ये. सर्वात प्रथम या प्लॉटचे अंतर किती आहे याच्याविषयी आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, समोर जे आपल्याला तास दिसते सहा फूट आहे, परत सहा फूट आणि प्लांट टू प्लांट एक फीट आहे. जेव्हा सुरुवातीला आपण इथं रोपाची संख्या लावतो या पद्धतीमध्ये तेव्हा एका एकरमध्ये सात हजार दोनशे साठ एवढ्या प्रमाणात रोपाची संख्या ही बसते. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की पस्तीस दिवसानंतर म्हणजे जेव्हा फुलधारणा हे चांगल्या प्रकारे चालू होते तेव्हा फुलाची सेटिंग अधिक होण्यासाठी किंवा फुलधारणा अधिक लागण्यासाठी फवारणी व्यवस्थापन कशा पद्धतीने आणि फवारणी करताना कोणकोणत्या प्रकारची औषधी फवारणीमध्ये घ्यायला हवी याची डिटेल माहिती आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपण आज पहिल्यांदाच या चॅनलवर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना अमृत पॅटर्न पद्धतीच्या व्यवस्थापनाचा फायदा होईल. अनेकसे नवीन शेतकरी आहेत ज्यांना अमृत पॅटर्न पद्धतीविषयी अधिक माहिती नाही, तर अशा शेतकऱ्यांनी गुगल प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये उन्हाळी टोमॅटो या पिकाची डिटेल माहिती लिखित स्वरूपात घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्न पद्धतीने टोमॅटो या पिकाचे नियोजन करत असताना प्रामुख्याने जे मुख्य फळफांद्या आणि साईडच्या म्हणजेच मोनोपोडिया आणि सिम्पोडिया ह्या जास्तीत जास्त यायला पाहिजेत याच्यावरच भर दिल्या जाते आणि त्याच पद्धतीने नियोजन हे सांगितले जाते. आज आपण या प्लॉटला बघू शकता, जे मुख्य फळफांदी आहे म्हणजे ज्याला आपण मोनोपोडिया म्हणतो, एकदम खालून म्हणजेच दोन ते तीन इंचापासून आपल्याला बघायला मिळते आणि साईडच्या जे फळफांद्या आहेत ह्या अधिक आपल्याला बघायला मिळतात. आज या प्लॉटला पस्तीस दिवस पूर्ण झालेले आहेत आणि पस्तीस दिवसाला या प्लॉटला आज रोजी जे मुख्य फळफांद्या आणि साईडच्या फळफांद्या म्हणजेच मोनोपोडिया आणि सिम्पोडिया या पंधरा ते अठराच्या दरम्यान इथं आपल्याला बघायला मिळतात. आता महत्त्वाचा विषय आहे की पस्तीस दिवसानंतर या प्लॉटला म्हणजेच पस्तीस दिवसानंतर उन्हाळी टमाटोला फुलाची संख्या ही अधिक प्रमाणात आपल्याला बघायला मिळते, पण टेम्परेचर अति असल्यामुळे किंवा फवारणी व्यवस्थापन चांगल्या प्रकारे नसल्यामुळे यामध्ये गळ आपल्याला बघायला मिळते आणि त्याचबरोबर फुलाची सेटिंग किंवा फुलधारणा अधिक प्रमाणात होत नाही. तर त्यासाठी पस्तीस दिवसाला फवारणी करत असताना म्हणजेच जेव्हापासून तीस दिवसापासून किंवा पस्तीस दिवसांच्या दरम्यान जेव्हा आपण फवारणी व्यवस्थापन करतो तेव्हा फुलाची संख्या अधिक लागण्यासाठी फवारणी करताना कोणकोणत्या प्रकारची औषधी फवारणीमध्ये घ्यायला हवी याची आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, जेव्हा तीस ते पस्तीस दिवस टोमॅटो या पिकाला होतात तेव्हा फवारणी घेताना पाण्याचे प्रमाण अधिक घ्यायचे, तरच आपल्याला फवारणीचा रिझल्ट हा चांगल्या प्रकारे मिळेल. फवारणी करताना सर्वप्रथम आपल्याला सहा सत्तावीस झिरो हे चांगल्या प्रकारे म्हणजेच आजकाल मार्केटमध्ये जे औषधी आपण सांगतो ते चांगल्या प्रकारे मिळत नाही किंवा ओरिजिनल कंटेंट मिळत नाही, तर फवारणी करत असताना सहा सत्तावीस झिरो हे आपल्याला शंभर ग्रॅम प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. यासोबत फिप्रोनिल पाच पर्सेंटवाला जे रिजंट नावाने मार्केटमध्ये येते हे आपल्याला चाळीस एम एल घ्यायचे आहे. सोबत इमिडा क्लोरोपिड सतरा पॉईंट आठ टक्के हे दहा एम एल घ्यायचं आहे. जर आपल्या शेतामध्ये टमाटोचे पानं लाल पडत असेल किंवा पिवळे पडत असेल तर सल्फर कोसावेट ऐंशी टक्के हे तीस ग्राम आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचा विषय आहे की जर आपल्या शेतामध्ये म्हणजेच नागाळीचा प्रादुर्भाव असेल किंवा अळीचा प्रादुर्भाव असेल, किडीचा प्रादुर्भाव असेल तर अशा ठिकाणी एम बी एफ कंपनीचं केम हे चाळीस एम एल प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. आता या प्लॉटमध्ये आपल्याला व्हाईट फ्लायचा प्रादुर्भाव बघायला मिळतो. त्यासाठी आपल्या ॲसाटामा स्प्राईट हे वीस टक्के दहा ग्राम घ्यायचं आणि प्रमाण अधिक असेल पांढऱ्या माशीचं पंधरा ग्राम प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला जेव्हा टोमॅटो या पिकाला फुलधारणा सुरुवात होते तेव्हा फवारणी व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. यामध्ये प्रामुख्याने सहा सत्तावीस झिरो हे आपल्याला घ्यायचेच आहे. जर हा कंटेंट मिळत नसेल तर आपण ऑनलाईन बघू शकता किंवा जे चांगल्या प्रकारे डीलर आहेत मार्केट किंवा मोठ्या सिटीला जर आपल्याला भेटत असेल तर नक्कीच या औषधीची डिमांड किंवा या औषधीची मागणी करून आपण टोमॅटो या पिकाला अधिक फुलधारणा लागण्यासाठी घेऊ शकता. त्यासोबत फिप्रोनिल म्हणजेच मार्केटमध्ये रिजेंट नावाने औषधी मिळते, हे चाळीस एम एल घ्यायचे आहे. यासोबत व्हाईट फ्लाय असेल तरच आपल्याला ॲसिटामा स्पाईट घ्यायचे आहे. सोबत जर आपल्या शेतामध्ये नागाळीचा प्रादुर्भाव असेल तरच आपल्याला केम घ्यायचे आहे, अन्यथा केमसुद्धा घेण्याची आवश्यकता नाही. यासोबत इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के हे आपल्या स्वस्त कंपनीचे घ्यायचे आहे दहा एम एल. आणि जर व्हाईट फ्लाय असेल तरच आपल्याला ॲसिटामा स्पाईट घ्यायचं आहे दहा किंवा पंधरा ग्राम. आणि जर व्हाईट फ्लाय पांढरी माशी नसेल तर ॲसिटामा स्पाईट घेण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर केम जर आपल्या शेतामध्ये नागाळीचा प्रादुर्भाव असेल तरच केम घ्यायचा आहे किंवा केमसुद्धा घेण्याची गरज नाही. यानंतर जर आपल्या शेतामध्ये मररोगाचा, बुरशी रोगाचा प्रादुर्भाव असेल तर ड्रिपद्वारे आपण एका एकरसाठी म्हणजेच तीस चाळीस टक्के मररोगाचा प्रादुर्भाव असेल तर अशा ठिकाणी कस्टोडिया हे पाचशे एम एल प्रति एका एकरसाठी आपण ड्रिपद्वारे देऊ शकता, फवारणीमध्ये घेण्याची आवश्यकता नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला फुल अधिक लागण्यासाठी तीस ते पस्तीस दिवसादरम्यान टोमॅटो या पिकाला फवारणी व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूबचा. नमस्कार.